Satark Police Times News.
Jalna शहरात शिवसेनेची नवी शाखा, आमदार अर्जुनराव खोतकर यांचे विकासाचे आश्वासन. जालना शहरातील मन्यार गल्ली वॉर्ड क्रमांक अकरा येथे शिवसेनेच्या शाखेचे उद्घाटन आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला महापौर विष्णुपंत पाचफुले, शहरातील मान्यवर तसेच अध्यक्ष शोएब खान व इतर पदाधिकारी उपस्थित होते. शाखेच्या उद्घाटनाच्या निमित्ताने ओबीसी समाजाच्या विकासासाठी आणखीन संधी उपलब्ध करून देण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये उचललेल्या पावलांचा उल्लेख करत खोतकर साहेबांनी देखील समाजहितासाठी तत्पर राहण्याचे आश्वासन दिले. रामतीर्थ मन्यार गल्ली रस्त्याच्या कामासाठी पाच कोटी रुपयांच्या निधीची हमी. उद्घाटनानंतर आमदार खोतकर यांनी शहरातील रामतीर्थ ते मन्यार गल्ली मार्गावरील मोठ्या खड्ड्यांची समस्या पाहून तात्काळ उपाययोजना करण्याची सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिली. त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधत चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात हा रस्ता दुरुस्त करण्याचे आश्वासन दिले. या कामासाठी पाच कोटी रुपयांच्या निधीची हमीही त्यांनी दिली. युवकांना संधी आणि विकासाचे वचन. कार्यक्रमादरम्यान महापौर विष्णुपंत पाचफुले यांनी युवकांना संधी मिळावी यासाठी शिवसेनेची शाखा स्थापन केल्याचे सांगितले. आमदार खोतकर यांनीही तरुणांनी आपले प्रश्न, अडचणी मांडाव्यात आणि विकास प्रक्रियेत सहभागी व्हावे असे आवाहन केले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी पुढील पावले उचलली जातील असा विश्वास सर्व मान्यवरांनी व्यक्त केला. बातमीसाठी डॉक्टर रियाजुद्दीन शेख, पत्रकार, Satark Police Times.